आम्हाला रेकग्नाइज नाही झाले,
कोणाला सापडले नाही.
कोणालाच नाही झालं.
कोणालाच रेकग्नाइज नाही झाले कसे कशा प्रकारे बनवले ते वगैरे. तर आम्ही तेच डिस्कस करतो, हे एलियनचे साईन तर नाही आहे ना. आणि याच्यामध्ये पण पुन्हा एकदा बघा, तो खडक पूर्ण उभा आहे, कापलेला आहे.
जे आपण खोदून एका दगडात बनवलं.
एका दगडात पूर्ण वरतून खालपर्यंत बनवलेलं आहे.
हा, त्याचा पण आम्ही
अवताचा दरवाजा आणि समोर जे तुम्हाला मैदान दिसतोय ना, ते सगळे सहा.
प्लस ते आपण बघितलं मॅनहोल क्लिनिंगसाठी येतात आणि हे व्हेंटिलेशन आहे. हे ना हे पूर्ण दगडी. त्यांनी अजून एक पॉईंट सांगितला की जे स्टार्टिंगचे जनरेशन होते ना, तेव्हा दरवाजा मोठा होता. ते दिसतं ना, पण हे किती वेगळं आहे, मोठं झालं.
तुम्ही विचार करू शकता का मंडळी, आपण 5000 वर्षापूर्वी केलेलं बांधकाम त्या ठिकाणी उभं आहे.
इधर आहे का? इस साइड पर क्या इधर? चलो, कॅमेरा पण ती झाली कॉन्शियस. ते बघा काय.
हे शिंग पाय गांचे.
ही वेगळी गायची प्रजाती बरं का, म्हणजे गाय ही गाय वेगळी आहे, कच्ची वेगळी गाय आहे.
काय माहिती नाही काय काय.
ही gujarati गाय.
कच्छी नाही, इकडं राजस्थान गुजरात सगळीकडे आहे अशी, म्हणजे भरपूर एरियामध्ये अशी.
शिंग पण खतरनाक आहे गायांची.
तर मंडळी, आपण आता येऊन पोहोचलोय धोलावीरा सिटीवर मध्ये. तर ही ना पूर्ण धोलावीरा सिटी आहे. तर ही ते म्हटले की जवळपास 5000 इयर ओल्ड आहे. तर आमच्यासोबत एक गाईड आहे, ते आम्हाला सांगतात, त्यानुसार आम्ही तुम्हाला सांगतोय आता. तर ही 1967ला स्टार्ट केलं होतं त्यांनी खोदकाम करायला. 2007पर्यंत कंप्लीट केलं आणि पूर्ण नाही खोदलं त्यांनी. त्यांना सर्टन एरिया खोदला आणि त्याला एक आयडिया आली की आर्किओलॉजिस्टला की असं असं स्ट्रक्चर असू शकतं. सो ही एक रिव्हर, इकडून वरती पाणी आलं की ही रिव्हर आहे. नंतर इथून हे पाणी काढलेले. इथं रॉयल फॅमिली राहते, इथं स्टाफ राहतो सगळा.
हे सगळे 7 प्रकारचे रिझर्व्ह आहे. त्याच्यानंतर हा मिडल क्लाससाठीचा एरिया आहे आणि हा लोअर क्लाससाठीचा एरिया ठेवलेला आहे. इथं साहसी खेळ खेळण्यासाठीचं छोटं मैदान आहे आणि हा किल्ला आहे जिथं म्हणजे लोक राहायचे.
रॉयल फॅमिली राहायची इथे आणि
हा रॉयल
रॉयल फॅमिली हे त्यांचं आहे ना फोर्ट आहे.
त्यांचं स्विमिंग पूल वगैरे
हा फोर्ट,
फोर्ट आहे.
राजा राजवाडा किल्ला.
हे किल्ल्याचं पूर्ण त्या भिंती आहे, दरवाजा.
तुम्ही विचार करू शकता का मंडळी, आपण 5000 वर्षापूर्वी केलेलं बांधकाम त्या ठिकाणी उभं आहे. म्हणजे ती फिलिंग आहे एक ती, अरे बापरे कशी वाटते. म्हणजे 5000 वर्षापूर्वी लोकांनी हे बांधलेलं आहे ना, ते अजून किती कंडिशन बघा त्याची.
5000 वर्ष.
म्हणजे वीट वीट एक एक वीट दिसते तुम्हाला एकदम चांगल्या कंडिशन मध्ये. तिकडे ते उतरण्याच्या पायऱ्या विऱ्या त्या सगळ्या पाण्याच्या, हे पाण्याची आहे ना रिझर्वायर होतं. आणि ह्या साईडला असे अजून पुढं असे 7 होते टोटल.
7
तर हे इकडं पहिलं होतं सगळ्यात मोठं. म्हणजे ते विचार म्हणजे ते असं इमॅजिन करून असं भारी फील होतं यार, त्यावेळच्या ठिकाणी आपण इथं होतो उभं.
तर मंडळी, आपण जेव्हा शाळेत जे शिकत होतो ना की हडप्पन संस्कृती आणि मोहनजोदडो वगैरे, तर आपण ऐकलं होतं की जे त्या काळी आपल्याकडे जे म्हणजे इंग्रज वगैरे आपण त्यांच्याविषयी बोलायचो, त्यांना आंघोळ करायचं माहीत नव्हतं.
इथून जवळच ते
त्यावेळेस आपल्याकडे सिव्हिलायझेशन होतं हे, बरोबर, जे इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन. तर तेव्हा आपल्याकडे हे जे होतं ना गटर, तर गटरला आपल्याकडं गटर जी लाईन होती आणि त्याला झाकलेलं होतं बघा, हे झाकलेलं आहे. आणि खाली आपल्याला दिसेल बघा, हे बघ इकडे, हे बघ खाली इथून हे बघ,
ड्रेनेज सिस्टम इथून बाहेर निघतो तो.
तिकडून दाखवलं
हे आपल्या पब्लिकने आजची येड्यांनी बॉटल टाकलं याच्यामध्ये.
इकडून इकडे
तर हे याच्यातून पाणी जायचं असं आणि हे सगळं सेपरेट जायचं बघा, इथून पाणी निघतं खाली.
हे बघ इकडनं ड्रेनेज सिस्टम.
हे सगळं असं असं ड्रेनेज सिस्टम होती डिझाईन. म्हणजे विचार आपण त्यावेळेसच समजलं होतं की म्हणजे आपण काय डेव्हलपमेंट्स होतो असे. तर असं होतं आपलं, त्याच्यामुळे आपलं एक भारी वाटतं एक आपण वर्ल्डमधले पहिले काहीतरी सिव्हिलायझेशन पैकी एक वंशज असेल आपण. तर हे ना, हे आपलं पूर्वेचा दरवाजा आहे किल्ल्याचा, जो इकडून सनराईज होतो तिकडून हा पूर्वेचा दरवाजा आहे. आणि त्यांनी अजून एक असा पॉईंट सांगितला की जे स्टार्टिंगचे जनरेशन होते ना तेव्हा दरवाजा मोठा होता. त्याच्यानंतर जेव्हा 6 जनरेशन आलं, हे 6 जनरेशनचं आहे, तर दरवाजा छोटा झाला आणि ही वॉल ही जुनी आहे आणि हे त्यांनी नंतर बांधलेलं आहे. याचं दगडावरून कळालं त्यांना, तर दगड कसं आहे ना, हा दगडाचं कटिंग कसं आहे, याचं कटिंग कसं आहे, त्याच्यावरून ते लक्षात आलं की नंतर केलेलं दगडाचं एजवरून कळालं असणार, हे एजमध्ये आणि एजमध्ये फरक आहे.
तेव्हा कसं व्हायचं, जी पण जनरेशन असायची ना तिचं एक बांधकाम असायचं ना, त्याच्यानंतरचा जो राजा यायचा ना तो त्या जनरेशनचा ते पूर्ण प्लॅक पॅक करून टाकायचा, त्याच्यावरती अजून एक फ्लोअर बांधायचा. त्याच्यामुळे असे 7 फ्लोअर बनत गेले. हर जनरेशन थोडं थोडं चेंज करत चालली होती.
आपण जसं बाहुबली मूवीत बघितलं ना, बाहुबली कसा करतो, जनतेसाठी काम करतो आणि कसं नाही का एक मेकॅनिझम तयार करतो लोकांना इझी होण्यासाठी. तसंच हे सिटीमध्ये नाही बघा, पाणी कसं पडण्यासाठी बघा कसं लावलं सगळं असं, त्याच्यावर पाणी पडतं, नंतर तिथून पाणी मध्ये येतं, मग असं असं नालीतून असं पाणी इकडे खाली निघतं असं. तर हे सिस्टीम कशी बनवली बघा.
कोणाला सापडले नाही.
कोणालाच रिकग्नाइज नाही झाले कशा प्रकारे बनवलेत वगैरे. तर आम्ही तेच डिस्कस करतो, हे एलियनचे साईन तर नाही आहे ना. मग मी त्याला दुसरा प्रश्न हा विचारला की तुम्हाला याच्यावर काही मंदिर सापडलं किंवा असं काही सापडलं का जेणेकरून, ते बोललं की असं काही एक नाही सापडलं, कोणत्या प्रकारचा धर्म काय सापडला नाही. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की मे बी ते सूर्यदेव, अग्निदेव असे देव मानत होते, त्यानुसार त्यांच्या त्या गोष्टी त्याने मांडलेलं असेल.
अग्निदेव, वायुदेव असू शकतात. तुम्हाला सांगितलं ना ते नालीचं सिस्टमचं, तर ती नाली आहे ना, हे सगळ्या छोट्या छोट्या नाल्या मिळून मोठ्या नाली, एवढी मोठी नाली होती की ज्याच्यामध्ये एक माणूस आहे ना एकदम इझिली जाऊ पास होऊ शकत होता, एवढी मोठी मेन नाली होती. आणि या सर्व सगळ्या छोट्या छोट्या नाल्या मिळून मोठी नाली जी बनती ना, तिला शहराच्या बाहेरच्या साईडला एक मोठा नाला काढून बाहेर मोठा रिझर्वायर बनवलं होतं पाण्याचं, म्हणजे सगळं पाणी गटरचं एक साईडला बाहेर निघून जाईल,
हा एक इथे एक रूम आहे, बरोबर. हा एक रूम आहे, इकडचं पाणी येतं ना, ही छोटी नाली, ही बघ छोटी नाली, ही मोठ्या नालीला जाऊन मिळते. ही मोठी नाली आहे, तिला जाऊन इथून मिळते.
हम्म.
तिथं मॅन होल पण आहे, म्हणजे माणसाला तिथून पायऱ्या ज्या दिल्या ना ते क्लिनिंगसाठी मध्ये जायचंय.
ओके. हा.
हे बघ, हे पायऱ्यांनी ना ही नाली अशी कंटिन्यू करते.
ओके.
तर प्लस ते आपण बघितलं मॅनहोल क्लिनिंगसाठी येतं आणि हे व्हेंटिलेशन आहे. जर त्याच्यातून स्मेल वगैरे तयार व्हायला असं काही गेला असेल खाली वगैरे, तर वरती येईल, वास येईल वगैरे, काही मेलंय काय झालंय,
निघून जाईल सगळं.
हम्म.
वेगळा प्राणी वगैरे, ते कळून जाईल त्यांना, ते जातील क्लिनिंग करतील. आपण चेंबर आपण आज डिझाईन बघतो ना, तसे चेंबर त्यांनी जे वेगवेगळ्या ठिकाणी होते.
त्याच्यामुळे झाकून टाकलं त्याला.
पण आले बघ ड्रेनेज सिस्टीम अशी, हे आलं इकडून असं, हे इकडून गेलं, इकडं आपली जी लाईन आहे तिकडून आपण बघितली, तिथं व्हेंटिलेशन पॉईंट आहे, तिथं जाऊन त्याला मिळते आणि ती पॉईंट लाईन मेन लाईनला जाऊन मिळते.
तर आता मागं तुम्ही किल्ला बघितला पूर्ण, आपण ते पूर्वेचा दरवाजा पण बघितला, आणि हा इकडचा आहे उत्तरेचा दरवाजा. हा उत्तरेचा दरवाजा आणि हे समोर जे तुम्हाला मैदान दिसतंय ना, इथं सगळे साहसी खेळ व्हायचे, म्हणजे आपले ते नाही का भालाफेक वगैरे, युद्धाचं वगैरे त्या टाईप मध्ये.
हे बाय असं
आणि इथून समोर इथं बसायची जागा होती, तिथं राजा बसायचा आणि ते खेळ बघायचा. आणि समोरच्या साईडला जे तुम्हाला दिसतंय ते मिडल क्लास लोकांची टाउनशिप होती.
राजा बसलाय पाहिजे.
इथं समोर मिडल क्लास वर्ग तिथं राहायचा आणि त्याच्या शेजारी त्या साईडला लोअर क्लासचं राहण्याचं ठिकाण होतं. उत्तरेचा दरवाजा जो आहे ना, याच्या जवळ आहे ना, इथं समोर शेड दिसतंय ना, इथं तुम्हाला ती चित्रलिपी दाखवली मागे व्हिडिओमध्ये, तर ती चित्रलिपी सापडली आहे, जिचं आतापर्यंत कोणाला म्हणजे अर्थ कळालेला नाही. त्या चित्रलिपीचा काय अर्थ निघतो, काय वाक्याचा अर्थ आहे, शब्दांचा अर्थ आहे. आणि इथं त्यांनी सांगितलं की हडप्पा संस्कृती, मोहनजोदडो संस्कृती आहे ना, त्यांच्यासोबतच ही धोलावीरा सिटी कनेक्टेड होती, कारण की इथनंच पुढे जवळ पाकिस्तान आहे आणि त्यांच्यासोबतच ती हडप्पा संस्कृती.
माहिती पण आमचा छोटा युट्यूब बनवला, त्याला इंटरेस्ट आहे.
त्याला पण फार आवडलं. त्याला म्हणलं त्यांच्याकडनं बघ ते कसे बनवतायत.
<laughs>
कंटिन्यू vlog नाही करत म्हणजे ते थोडं थोडं करून मग ते त्याला एडिटिंग
एडिट करून कनेक्ट करायला लागतं ते पूर्ण एकत्र नाही.
काय हे सगळं एडिटिंगचं काम करतात.
तुम्ही याला गेलेले काय आपली ही वेरूळ
ते मस्त आहे कैलास मंदिर,
कैलास मंदिर, ते कैलास मंदिर आहे.
कैलास मंदिर, तेच ना, त्याच्यामध्ये कैलास मंदिर आहे जे आपण खोदून एका दगडात बनवलेलं आहे.
ते अजिंठा वेरूळला.
एका दगडात पूर्ण वरतून
वरतून खाली
हा, तर त्याचा पण आम्ही बनवला आहे.
खालपर्यंत बनवलेलं आहे.
तो एकदम तो खूप डीपमध्ये गेलेला आहे, खूप बारीक बारीक गोष्ट सांगितली त्याच्यामध्ये.
हो का, बघू आता मी.
म्हणजे आम्ही असं माझ्या मस्ती पण करतो आणि सोबत अशाच गोष्टी पण घेतो की विथ इन्फॉर्मेशन असं.
आता इथं आले तर एकदम डीप डाऊन आम्ही त्या त्याच्यामध्ये गेलो.
एक एक गोष्ट माहिती करून घेतो त्यांच्याकडून, फक्त बघून फोटो काढून नाही जायचं.
आणि बाकी येतात आणि जर आम्ही विथ अशा तर ऍक्टिव्हिटी पण करतो. तुम्हाला असं वाटेल की काय एकदम मॅडम करताय नाही चांगलं, पण दोन्ही गोष्टी बाकी चॅनलवर.
मजा मस्ती पण, ऍडव्हेंचरस गोष्टी पण आहेत.
आणि प्लस अशा गोष्टी आता आपण तिथून जे बघितलं ना, तिथून मॅन्युअल बघितलं क्लिनिंग करण्यासाठी आणि व्हेंटिलेशन पॉईंट बघितला. तिथून जे मल्टिपल लाईन येतात, सेंटर लाईनला ती जॉईन होते, मेन लाईनला ड्रेनेज लाईन, हां ती गटर, गटर जी लाईन आली अशी, ती लाईन याच्यातून पास होते, अशी मेन लाईन याच्यातून पास होते, अशी जाते.
ड्रेनेज गटर.
आणि हे ते म्हटले की हे ना इथं याच्या मागे इकडे साईडला बघितलं, इकडे आहे ना गोर सर्कल दिसतो बघा इथं, तर तो आपली विहीर आहे.
हम्म.
आणि ती विहीर कशी आहे का आपण तिकडच्या मागच्या बाजूला बघितलं ना की मल्टिपल रिझर्वायर आहे पाण्याची, ते एका चिखल अडकतो आणि पाणी चांगलं पाणी पुढच्या रिझर्वला 14 आहे, 14 आहे.
हम्म.
तर ते म्हणजे डीप आहे खाली, हे आपण 7व्या फ्लोअरला वरती. मग पाणी जर पाहिजे आपल्याला तर किती खाली खाली खोदावं लागेल. मग विहीर खोदली आणि त्याला असं आडवं होल मारलंय, मग ते पाणी इकडे येतं.
हम्म. हम्म.
जेवढं खाली गेलं तेवढं लेवल पाण्याची येते. आणि ते पाणी वर काढण्यासाठी आपण काय करतो, बैलाचा वापर करून पाणी वरती काढता. ओके, गोल फिरून पाणी वरती काढता आणि ते पाणी इकडे टाकून मग हे या रिझर्व एक इकडे आहे आणि एक दुसरं इकडे आहे, दुसरं रिझर्व आहे.
ओके.
पण इथं काय आहे, हे म्हटलं हे आंघोळीचं आहे, हे आंघोळीचं आहे. आणि इथं काय म्हणजे ते कशावरून कळालं त्यांना, खाली त्याला मोठा दगड दिसला एक, जे बसण्यासाठी आपल्याला असतो आंघोळीला, तो दगड आहे, त्याच्यावरून त्यांना कळलं ते. आणि प्लस त्याच्यामध्ये मोठा पॉईंट हा आहे की जी ड्रेनेज लाईन याच्या खालून आहे, जर त्यांना क्लीन करायचं आहे तर काय करायचं, दगड काढून घ्यायचा आणि सगळी घाण त्याच्यामध्ये जाणार आणि क्लीन होऊन पुढे जाणार मग ते, आणि ते पाणी पुढे जाणार.
या साईडला जे आहे ना ते पिण्याच्या पाण्याचं कुंड आहे. हे समोर तुम्हाला तो दिसतो का छोटा खड्डा, तर तिकडनं जी विहीर आहे तिकडनं ते पाणी त्याच्या थ्रू इकडे यायचं. ओके, याच्यातनं ह्या पाण्यात त्याच्यात थांबायचं. आणि ह्या जे तुम्हाला व्हाईट दगड दिसताय ना, याच्या मागे एक व्हाईट कलरची माती आहे जी थंड पाण्याला थंड ठेवायची उन्हाळ्यामध्ये पण. आणि हे समोर जो छोटा खड्डा दिसतोय ना, जर जेव्हा हे पाणी तुम्हाला हे कुंड स्वच्छ करायचं असेल ना, त्यावेळेस तुम्ही काय करायचं, हे छोटे छोटे दगड आहे काळे, ते साईडला काढून घ्यायचे. त्याच्या खाली जी मेन सेंट्रल ड्रेनेज सिस्टम आहे ना, त्याला डायरेक्टली ते सगळं घाण वगैरे डायरेक्ट त्या ड्रेनेज सिस्टममध्ये जाईल. आणि परत ते दगड लावून द्यायचे आणि परत हे कुंड आपलं पिण्याच्या पाण्यासाठी वापरायचं. म्हणजे त्यावेळेस त्यांनी किती छान सिस्टम बनवलेली होती. 7 फ्लोअर ना भाऊ खाली.
युजर पाठव काहीतरी, बॅटरी आणली का आपली?
आईच्या गावात.
नाही नाही, इथं पाणी आहे, इथं पाणी आहे. हे बघा, वरती पाणी आहे.
कर ना बॅटरी.
काय दिसत नाही कसं काय.
इथं आहे ना, इथं आहे ना पूर्ण हे असायचं बैलचा, बैलगा काय म्हणतात, काय म्हणतात, काय असते ती बैल चक्की.
चक्रा.
तर मग ती लावून असं मोठ म्हणतात त्याला, मोठ जुने आपले मोठ, त्याला मोठ म्हणतात, बरोबर.
हम्म. हम्म हम्म
ते असं गोल फिरायचं बैल आणि ते पाणी विहिरीतून बाहेर काढणार. हे असं इथून पाणी इथून तिकडं तिकडून तिकडं जाणार, बारीक गोल होते एवढंच.
त्या खड्ड्यातनं बाहेर निघायचं, जिथनं मी दाखवलं होतं ना, मी दाखवलं होतं ना ते होल छोटस, जिथं पिण्याच्या पाण्याचं कुंड, तिथून ते पाणी बाहेर निघायचं, इथून ओतायचं.
हम्म
आणि इथं आहे ना त्यावेळेचे जे दोरीने पाणी ओढायचं त्याचे मार्क पण आहे.
दोरीचे निशाण आहेत असे.
मग आता पण राहतं ना आपल्या दिसताना, आपण पाहिले ना ते आपल्या टाइम.
चला पुढे.
मंडळी तुम्हाला जी पाण्याची विहीर दाखवली तुम्हाला आम्ही, तर ती ही विहीर होती ना, ती ह्या रिझर्वायरला कनेक्टेड आहे ह्या साईडला. हे जे तुम्हाला 14 कुंड पाण्याचे दाखवले, तर त्या कुंडासोबत ही विहीर कनेक्टेड आहे. म्हणजे इकडं कुंड भरले का इकडं विहीर पण ऑटोमॅटिकली भरली जायची.
तर आपण इकडे बघितलं ना, हा सगळा किल्ल्याचा फोर्टचा एरिया होता आणि हे पूर्ण फोर्टच्या भिंती इथं, ओके. आणि इथून आपलं हे मेन ड्रेनेज सिस्टीम बाहेर निघतं, इथून त्यांच्या अंडरग्राऊंड ते बाहेर निघून जातं. पण इकडे सेकंड सेक्शन आहे, हा सेक्शन आहे जो पण किल्लेदार वगैरे, नंतर इतर स्टाफ जो असतो किल्ल्या म्हणजे मध्ये काम करणार दास दासी जे असतात त्यांच्या राजाच्या, तिकडचे दोन सेक्शन बघितले, तो मिडल क्लास आणि लोअर क्लास, आणि इथं धान्य साठा स्टाफ त्यांच्यासाठी हा स्पेस होता. आणि पाणी खाली अंडरग्राऊंड पुढे ते काय करायचे, सोस खड्डा बनवून ते पाणी पुढे सोडून द्यायचे. असं
आणि इकडंच पुढं आहे ना 1 ते 1.5 किलोमीटर या जंगलामध्ये त्यांना सिमेट्री सापडली. म्हणजे आपण त्याला काय म्हणतो,
अवशेष.
मेल्यानंतर त्याला दफन करता ना, हा पुरतात, तर त्याची जागा
बुजतात.
सापळा सापळा सापळा, डेड बॉडी नाही, डेड बॉडी कसं सापडेल, सापळा.
सापडली. त्याच्यामध्ये एक डेड बॉडी सापडली त्यांना. हा सॉरी, डेड बॉडी सॉरी, सापळा सापडलाय. त्याचं त्यांनी ते वय काढलं तर 5000 वर्षापूर्वी त्याचं जवळपास त्यावेळेचंच वय निघालंय. 6 फुटाची बॉडी म्हणजे सापळा सापडलेला आहे तो. त्याचे फोटो आपण टाकू तुम्हाला, बघून घ्या.
फोटो ते तिथं म्युझियम आहे यांचंच, ते ढोलावीराचं, तिथं एंट्री करतो तिथं म्युझियम आहे, त्याच्यामध्ये सगळंच मिळेल. प्लस कान त्यांचे, हां ठीक आहे, तर ते पाहिले, ते आपण पाहिलेलं ऑलरेडी.
आणि आम्ही थोडे अनलकी बरे, फ्रायडेला ते बंद असतं.
आपण
हां,
नाही बघितलेलं आहे, हा सगळं बघितलेलं आहे.
हे हडप्पन नाही का, आपण ऑलरेडी पाहिलेलं ते हडप्पन संस्कृतीचे अवशेष, जे आपला जो एक vlog आहे मुंबईचा छत्रपती शिवाजी महाराज म्युझियम, तर त्याच्यामध्ये आपण ऑलरेडी दाखवले हे हडप्पन त्यांचे सगळे पाहिजे अवशेष सगळे दाखवले.
हम्म हम्म. राईट.
तर सेम आपलं जे म्युझियम त्याच्यामध्येच असेच सेम मिळणार आपल्याला. त्यांच्या कानामध्ये जे कॉपरचे, नंतर इयर रिंग, नंतर गळ्यामधले जे हां त्याच्यामध्ये त्यांनी ठेवलेले आहे, ते ऑलरेडी बघितले आपल्या याच्यामध्ये.
भांडे त्यांचे स्वयंपाकाचे. हा
तर सेम आपण ते आपण इतर कंटेंट आपण टाकू. आपला तो जो छत्रपती शिवाजी महाराज म्युझियम आहे त्याच्यात जाऊन बघा तुम्ही, त्याच्यात खूप सारे मिळेल.
तर आपण ते बघितलं ना, हा इकडचा जो वेस्ट साईडचा गेट आहे, हा इथे वेस्ट साईडचा गेट आहे किल्ल्याच्या मागच्या साईडला आलो तर हा पूर्ण त्यांचं धान्याचं स्टोअर प्लस जे पण कारागीर आहे वगैरे, जे पण राहण्याची त्यांची जागा आहे आणि कारागीर पण इथं काम करायचे. बघा इथं त्यांनी सांगितलं हा दगड आहे, दगडावरती मार्क दिसतंय, तिकडे एक दगड आहे मागे, त्याच्यावर पण मार्क दिसतंय.
दागिने बनवण्याचे कारखाना या
हां, दागिने किंवा इतर जे पण ते काहीतरी कारागीर असतात, वेगवेगळ्या प्रकारचं वस्तू बनवतात, त्याच्यासाठी हे त्यांचं रूम आहे इथलं.
म्हणजे
हां, आणि त्याच्यानंतर पुढचं हा सेक्शन आपण जसं बोललो की लोअर मिडल क्लाससाठी, आणि त्याच्यामध्ये ते मेन पॉईंट हा आहे की जसं आपण तिकडं बघितलं का ड्रेनेज लाईन आहे आपली, बरोबर, अंडरग्राऊंड, तसं तिकडं ड्रेनेज लाईन नाही कारण की लेस प्रिव्हिलेज मंडळी, बरोबर, मध्यमवर्गीय लोअर हा तेच ना मंडळी.
हम्म.
<laughs> मग ती त्यांच्यासाठी ड्रेनेज नाही, तर त्यांच्यासाठी ते काय म्हटले की हा जर रूम आहे छोटा, त्यांनी काय करायचं, पाणी बाहेर काढायचं, तिथं जसं सूस खड्डा बनवायचा आणि त्यांचं पाणी प्रत्येकाचं त्याचं, आणि का मेन काय की मध्ये रस्ता राहायचा असा, दोन्ही साईडला घर आहे.
हम्म. ओके.
मग काय करायला का रस्त्यावर पाणी नाही आलं पाहिजे.
सिटी सारखं.
आता कसे सोडते रस्त्यावर पाणी, तिथे आंघोळ केली का रस्त्यावर पाणी सोडून द्यायचं.
हम्म. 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 हम्म.
तसं त्यांना तशी आंघोळ तेव्हा ती अक्कल त्यांना होती की काय करायचं, पाणी काढायचं, ते पाणी पाणी खाली गेलं पाहिजे, कोणाला त्रास नाही झाला पाहिजे.
हम्म.
ते लोअर मिडल क्लास लोक पण असे होते की सेन्स होता त्यांना थोडासा, हुशार पण होते का नाही पण सेन्स होता. तर आपण जे बघितलं आता मंडळी सगळं काही ड्रेनेज सिस्टीम वगैरे आणि ते राहण्याची त्यांची शैली वगैरे, तर त्यातून आपण हे असंच आहे, आज पण आजचे माणूस पण आहे ना, खूप साऱ्या गोष्टी शिकू शकतो आपण त्यातून की किती म्हणजे जबाबदारी राहिलं पाहिजे. म्हणजे महत्त्वाचं मला हेच वाटतं की जेव्हा मी फर्स्ट टाईम जेव्हा आपण वाचलं होतं इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन, तेव्हा पण हेच कळालं होतं की ते हुशार असो कोणी नसो, बट काय राहण्यामध्ये एक बेजबाबदारपणा आणि जबाबदारपणा याच्यामध्ये फरक असतो. तर आजचं थोडं बेजबाबदारपणा थोडा जास्त आहे, तर ते जबाबदारपणा कसा होता याच्यातून आपल्याला अभ्यास होऊन जाईल.
तर मग आपण एवढं सगळं बघितलं, राजाचं सगळ्या प्रिव्हिलेज गोष्टी यांनी सगळ्यांनी तुम्हाला एक्सप्लेन केलं की पाण्याचं ड्रेनेजचं सिस्टम कसं होतं. पण त्यांचे जे म्हणजे कामगार वर्ग होता किंवा जे मिडल क्लासवाले लोक होते ते लोक या साईडला राहायचे. आणि त्यांचं कसं असतं हे बघा, अशा रूम्स होत्या आणि त्यांचं जर इथं समजा न्हाणी धुवून म्हणजे आंघोळीचा जर प्लेस असेल किंवा पाणी फक्त असं इथून खाली एक खड्डा खणलेला होता आणि तिथं ते पाणी मुरून जायचं, जेणेकरून ते रस्त्यातनं जायला. सेम आपल्याला जे मिडल क्लासवाल्या लोकांचं जे राहणी होती तिथं तसं होतं, त्याच्या खाली गेलं तर मग अजून त्याच्या साईडला एकदमच नॉर्मल अशा गोष्टींचा त्यांची म्हणजे डिपेंड्स ऑन क्लास पण जे आज पण आपण सोसायटीमध्ये बघतो, जेवढं प्रिव्हिलेजवरती असणार तेवढं जास्त फॅसिलिटी, तेवढा मॉडर्न, येस.
सुख सुविधा तेवढा जास्त भेटायला.
हम्म.
आणि जे थोडं मिडलवर असतात त्यांना त्या गोष्टी तशा प्रकारे चालतात. सो हे तेव्हापासून चालत आलेल्या गोष्टी आहेत.
तेव्हा कसं राजेशाहीच होती ना, तर कोणी किती मोठा झाला तरी तो त्याला इथंच राहायला लागणार, तो मध्ये नाही जाऊ शकत, कारण की ते राजाची मंडळी तीच राहणार मध्ये किल्ल्याच्या मध्ये.
हम्म.
तर ते बाहेर जरी असला तरी त्याच्या पैसा थोडासा काही गोष्टी करून घेईल स्वतःहून.
चांगलं राहिलं बा त्या हिशोबाने.
हां,
पण मग एक जनरली तोच लेवलच तशा म्हणजे कॅटेगरीज तशी बनली होती किंवा इन्कम सोर्सच तसा असायचा की ते त्याच ठिकाणी राहणार. आता म्हणतात ना, आता राजा का बेटा राजा नाही बनेगा, त्यावेळेस बनायचा राजा का बेटा राजाही बनतात.
हम्म.
कारण तोच,
अभी ऐसा नाही आहे.
म्हणजे असं म्हणतात हे, पण त्याला करतो तो सिद्ध करायला लागत असेल तेव्हा पण
कारण की पण त्याला आहे ना रिझन पण होतं का, हा लागत असेल पण त्याला रिझन होतं ना. तर लहानपणीपासून सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी अनुभवायला शिकायला मिळत होत्या,
तो हुशारच व्हायचा
तो
त्या लोकांना शिकायला नव्हते
आहे,
बनलेलाच तसं आहे, तो बनलेलाच त्या सगळ्या मार्गातून गेलेला आहे असं.
मिळत ना. तेव्हा शिक्षण आहे ना, आता कसं शिक्षण मिळतं म्हणून आपण बोलतो, तेव्हा शिक्षणच नव्हतं मिळत नाही तर लोकांना, त्यांना मिळायचं.
बाकीच्या नव्हतं भेटत.
आणि पण सगळ्यात महत्त्वाचं तोच आहे की जे फोर्ट किल्ले होते जे होते ना, त्यांना ड्रेनेज सिस्टीम होती, ती पूर्ण अंडरग्राऊंड निघून जायची इथून. यांना पण तिचा ॲक्सेस नव्हता, ती खालून निघून जायची. हे काही त्यांचं त्यांचं पाणी त्यांनी सांभाळून घेतलं.
तर मंडळी आता आपण उभा आहे कुठे? हे धान्याचं कोठार, किल्ल्याचं जे इथं आपल्या मागे जो किल्ला होता त्याच्या सर्व धान्याचं कोठार इथं ठेवलेलं होतं.
धान्य कोठारात खायचं प्यायचं काम असायचं सगळं काही.
हे 4 तुम्हाला स्टोरेज टँक दिसतील, तुम्ही बघून घ्या जवळून एकदम.
जिथं गहू असतील, इथं बाजरी असेल.
शेवटी पोरांनी इतिहासात सुद्धा त्यांचा डायलॉग चिपकून दिलाय, वो आज मैं कहा खडा हूँ. <laughs>
जसं आपण रिझर्वायर बघत होतो ना, तर ह्या रिझर्वायर ही खूप मोठी रिझर्वायर दिसते आपल्याला. आणि हिच्यामध्ये पण पुन्हा एकदा बघा, तो खडक पूर्ण उभा कापलेला आहे. आणि त्या साईडला जो आपला जो कॉर्नरमध्ये जो होल दिसतोय ना, हा वाला तो तिथून पाणी मागच्या ह्याच्यात जात आहे. म्हणजे ती खालची लेवल जी आहे ना, म्हणजे इथपर्यंतची लेवल, इथं पाणी क्लीन व्हायचं. क्लीन झालेलं पाणी फक्त एवढी लेवल जी आहे ना, ती मध्ये तिकडं बाहेर पुढच्या टँकमध्ये जाते. सगळ्यात शेवटची 14वी जी टँक होती ती प्युअर पाण्याची टँक होती.
तर मंडळी, अशा प्रकारे तुमच्या ह्या rowdy मंडळींनी तुम्हाला ही ढोलावीरा सिटी पूर्ण एक्सप्लोअर करून दाखवली आहे. छोट छोट्या गोष्टी ज्या आम्हाला आमच्या गाईडने हिंदीत एक्सप्लेन केलं होतं, तर पूर्ण आपल्या ह्या rowdy मंडळींनी मराठीत एक्सप्लेन केली आहे. आणि मंडळी, तर
त्यांच्यासोबत हे
आम्ही
थोडक्यात
होतं,
आमचा जुनी शाळेमधली त्या गोष्टी आहेत ना, त्या रिसायकल केल्या आहेत. आम्हाला असं ते वाईब जुळत होत्या की जेव्हा जेव्हा आम्ही वाचायचो ना, किंवा आमचे जे शिंदे सर म्हणून होते आमचे, आम्ही सगळे एकाच
येस येस
हा शिंदे सरांचं तेच
एकाच
स्कूलमध्ये होतो आणि आम्ही सगळे ना,
लय महत्वाचं मला सांगायचं होतं.
ते त्यांना आहे ना, त्यांना व्हिडिओ पाठवणार, त्यांना मला कसं सांगा कसं वाटलं.
yes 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 yes
आम्ही ऍक्च्युअल आता धोलावीरा सिटीमध्ये आलोय आणि तिथं त्या गोष्टी ऐकतोय. आणि ॲज अ शाळेचे मित्र या गोष्टी ज्या स्कूलच्या बेंचवर बसून आम्ही ज्या डिस्कस करतो त्या गोष्टी आज सोबत डिस्कस करतोय.
yes yes
ही आजची आपली काय बोलतात एक one of the best moment आहे.
ये best
हां,
सो अजून तुम्ही तुमचे मतं सांगा बाई.
येस.
<laughs> तर असं नॉस्टॅल्जिक झालो असं वाटलं की ते परत त्या शाळेतल्या त्या परत क्लासमध्ये गेलोय आणि तिथं आपण जे विचार करायचो ना, पण ते आज असं प्रत्यक्षात आज कसं आता पूर्ण भरपूर गोष्टी आपण नंतर अभ्यास केला आणि एक खूप
<laughs> झालं सारखंच आहे आठवणी. हिस्ट्री एक वेगळ्या पद्धतीने पाहिला.
आज आपण मोठं होऊन बघतोय त्या, तेव्हा तर लहान मुलं होतो तेव्हा आपण विचार करताना लिमिट नसतं.
येस.
नाही, लहानपणी उलटा आपलं विचार करण्याच्या जे बाउंड्रीज असतात, मोठं झाल्यावर त्या बाउंड्रीज नसतात. आपण वेगळ्या वेगळ्या अँगलनी विचार करू शकतो मोठं झाल्यावर, आणि तेच आपण इथं येऊन वेगळ्या वेगळ्या अँगलनी विचार करून वेगळ्या वेगळ्या गोष्टी समजून घेतलेल्या आहे. तर शिंदे सर, तुम्ही बघितलंय ना, आम्ही तुम्ही जे सांगितलेलं आहे की हिस्ट्री एक असा इंटरेस्टिंग विषय आहे का तुम्ही त्याला किती पण खोदून खोदून शोधून काढूल्या गोष्टी तरी तो समजणार नाही. तशाच टाईप मध्ये आम्ही इथं आलेलो आहे आणि त्या खूप साऱ्या एक्सप्लोअर करतोय.
पण इथं आपण आहे ना खोदून, पण इथं आपण खोदून समजून घेतलाय.
हा.
समजून घेतलं.
समजून घेतल्या काय गोष्टी आम्ही आमच्या आयुष्यात पण आत्मसात करू की कशा गोष्टी असतात त्यावेळेस पासून तर आजपर्यंत थोडं.
खोदून आहे ना. नाही, पण या बरोबर या सिव्हिलायझेशन पासून शिकण्यासारखं एवढं आहे ना, अफाट आहे.
खूप खूप.
त्याचा इम्पॅक्ट होणार आहे आमच्यावरती आणि तुमच्यावरती पण झाला असणार असं वाटतं.
आणि मला याच्यातून एकच गोष्ट एवढी कळाली की भाई आधी हा एरिया एवढा डेव्हलप्ड होता, नंतर ना म्हणजे जॉग्राफिकली काय प्रॉब्लेम झाले त्याच्यामुळं की ते मध्ये भुज पूर्ण व्हाईट झालं, जेणेकरून त्यांना एवढी मोठी सिटी बंद करून जावं लागली.
येस येस,
सो कोणत्याही गोष्टीवरती एवढा हे नाही करायला पाहिजे आपण, काय म्हणतात ना, गर्व,
रिलायबल नाही राहिलं पाहिजे, फ्लेक्झिबल
फ्लेक्झिबल राहिलं पाहिजे.
हा,
हा गर्व की
राहील.
गर्व नाही केला पाहिजे.
ही नाही, हा, मी इथलाच किंग आहे. सो we don't know काय होणार आहे काय नाही.
हा.
एवढी डेव्हलप सिटी होती पण बंद करायला लागली बघा.
तर मंडळी, असेच इतिहास असा मजेदार पद्धतीने तुम्हाला जर बघायचा असेल तर तुम्हाला काय करावं लागेल मंडळी?
rowdy मंडळीला सबस्क्राईब करावं लागेल.
rowdy मंडळीला सबस्क्राईब करायला लागेल.
आणि मग तोपर्यंत
राम.
थांबा थांबा थांबा. तर त्याच्या आधी ना जसं आपण आहे ना एक जे Kailas temple जे एरोला केवची जे व्हिडिओ बनवली त्या डेप लेवलला आपण जात असतो हे तुम्हाला कळालं असेल, नसेल माहिती तर ती व्हिडिओ पण जाऊन बघा आणि ही व्हिडिओला पण पूर्ण बघितलं असेल तुम्ही, नसेल बघितलं तर पूर्ण परत पहिल्यापासून जाऊन पूर्ण बघा आणि कमेंट करा, भारी भारी कमेंट
okay, yes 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 yes, चेक करा,
हा,
करा.
भारी कमेंट करा.
आमचे सगळे ब्लॉग बघा, तुम्हाला पूर्ण कम्प्लीट डिटेल याच्यामध्ये व्हिडिओ मिळतील आणि तुम्ही पण येऊन असा प्लॅन करा.
कमेंट्स करा तुम्हाला कसं वाटतं.
येस येस येस,
तोपर्यंत.
तोपर्यंत
तोपर्यंत राम
राम
राम राम,
राम, श्याम श्याम,
राम, श्याम श्याम, bye bye, take care,
Shyam Shyam, bye bye, take care, see
bye bye, take care,
see you.
you.
see you. भेटूया पुढच्या vlog मध्ये.
पुढच्या ब्लॉगमध्ये.
पाण्याची बाटली घेऊन, बादली घेऊन येतो, कारण हे सगळं आहे ना याचं आहे, लाकडाचंच बनवलेलं आहे.